Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात डिझेल घेऊन आलेले टँकर पलटी झाले आणि त्यातील डिझेल भरून घेण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. डिझेल भरताना नागरिकांमध्ये बरेचदा वादही झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबईवरून खामगाव येथे डिझेल घेऊन हे टँकर जात होते. दरम्यान खामगाव मेहकर रोडवरील गोमेधर फाट्यावरील वळणावर चालकाचे नियंत्रण सुटले आणि हे टँकर पलटी झाले. याची माहिती मिळताच गावकऱ्यांनी टँकर चालक आणि क्लीनरला तत्काळ बाहेर काढले. मात्र टँकरमधील संपूर्ण डिझेल हे नागरिकांनी चोरून नेले आहे.